Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे आपल्या स्वामींचे असे काही सकारात्मक विचार, ज्या विचारांनी तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. त्यामुळे स्वामींच्या या संदेशाला शेवटपर्यंत नक्की बघा आणि स्वामींच्या या अनमोल विचारांचा तुमच्या जीवनात समावेश करून तुमचे जीवन सुखमय बनवा. जे भक्त स्वामींच्या या अनमोल विचारांचे पालन त्यांच्या जीवनात करतात त्यांचे जीवन खूप यशस्वी आणि आनंदमयी बनून जाते. त्यामुळे स्वामींचे हे अनमोल विचार अगदी मन लावून ऐका. आणि तुम्हाला जर आजचे हे स्वामींचे विचार आवडले तर या विचारांना लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग पाहूया स्वामींचे अनमोल विचार. स्वामी म्हणतात, जी व्यक्ती फक्त नेहमी स्वतःसाठी जगत असते अशा व्यक्तीला कोणीही कधीच लक्षात ठेवत नाही. पण जी व्यक्ती स्वतःबरोबर इतरांचीही काळजी घेत असते अशा व्यक्ती गेल्यानंतरही त्यांची आठवण काढली जाते. इतर लोकांवर हक्क गाजवणे, त्यांच्यावर सत्ता गाजवणे, अधिकार गाजवणे, दुसऱ्यांवर नियंत्रण मिळवणे हे सोपे असते. पण स्वतःवर नियंत्रण मिळवणे, स्वतःच्या विचारांवर, स्वतःच्या वागणुकीवर नियंत्रण मिळवणे खूप अवघड असते. दुसऱ्यांवर नियंत्रण मिळवणारा शक्तिशाली असू शकतो, पण जो स्वतःवर नियंत्रण मिळवतो तो त्याच्यापेक्षाही खूप शक्तिशाली असतो. जे तुम्हाला हवे आहे, जे तुम्हाला मिळावे अशी तुमची जी इच्छा असेल तर ते तुम्हाला असेच कधीच मिळत नसते. ते तुम्हाला मिळण्यासाठी तुम्हाला प्रयत्न हे तर करावेच लागत असतात. कोणतीही गोष्ट सहज कोणालाही मिळत नसते. ती गोष्ट मिळण्यासाठी खूप प्रयत्न करून पहिला स्वतःला त्या गोष्टीसाठी सिद्ध करावे लागते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, अहंकार हा खूप वाईट असतो. अहंकार हा माणसाकडून त्या सर्व गोष्टी करवून घेतो ज्या गोष्टी करणे चुकीचे असतात, आणि माणसाच्या त्याच अहंकारामुळे शेवटी त्या माणसाचा विनाश हा निश्चितच होत असतो. त्या विनाशाला कोणीही अडवू शकत नाही.
त्यामुळे जीवन जगताना जितक्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही तुमचा अहंकारी स्वभाव तुमच्यापासून दूर काढून फेका, त्या अहंकाराला संपवून टाका. कारण तुमचा हा अहंकारी स्वभाव तुमचा विनाश निश्चितच घडवून आणतो, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमचे कर्म जर चांगले असतील तर तुम्हाला फळही चांगलेच मिळणार. तुमचे विचार जर पवित्र असतील, चांगले असतील तर तुमचे कधीच काहीच वाईट होणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, जे होते ते चांगल्यासाठीच होत असते. कधी कधी जीवनात वाईट क्षण हे येत असतात, त्यावेळेस तुम्हाला खूप त्रास देखील सोसावा लागत असतो, पण ते वाईट क्षण हे तुमच्या चांगल्यासाठी झालेले असतात. ज्यावेळेस ते वाईट क्षण निघून जातात आणि ज्यावेळेस तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तुम्हाला समजते की ते वाईट क्षण तुमच्या जीवनात आले नसते तर आज जे सुखाचे समाधानाचे जीवन तुम्ही जगत आहात, जे तुम्हाला मिळालेले आहे ते तुम्हाला कधीच मिळाले नसते. म्हणून तुमच्या वाईट वेळेला कधीच दोष देऊ नका. बाळांनो, तुमच्या परिवाराला, तुमच्या कुटुंबाला मालक म्हणून कधीच सांभाळू नका. मालक बनण्यापेक्षा माळी बनून सांभाळा, कारण माळी हा सर्वांवर लक्ष ठेवतो, सर्वांची काळजी घेतो, पण अधिकार मात्र कोणावरही गाजवत नाही. आणि याच गोष्टीमुळे परिवारात नेहमी एकोपा कायम राहतो, प्रेम वाढत राहते, हे लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, आळशी व्यक्ती ही कधीच यशस्वी होऊ शकत नाही. ज्या व्यक्तीला आराम करणे खूप आवडत असते त्या व्यक्तीला मेहनत करणे, कष्ट करणे अजिबातच आवडत नाही. मग अशा व्यक्ती कधीच त्यांच्या आयुष्यात यशस्वी होऊ शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या जीवनात काहीतरी बनायचे असेल, यशस्वी बनायचे असेल तर पहिला तुमच्या आळसाला तुमच्यापासून दूर काढून फेका. कधीच तुमच्या आजच्या कामाला उद्यावर टाळू नका, कारण असे करणाऱ्या व्यक्ती ह्या वेळेला महत्त्व न देता त्यांच्या वेळेला वाया घालवत असतात आणि शेवटी अशा व्यक्तीला काहीतरी करण्यासाठी, बनण्यासाठी वेळ शिल्लक राहत नाही.
बाळांनो, एका चुकीच्या पासवर्डने तुमचा मोबाईल उघडू शकत नाही, तर चुकीच्या पद्धतीने आयुष्य जगल्याने आनंदाची दारे तुमच्यासाठी कशी काय उघडतील? इतरांच्या आयुष्यात वाकून बघून तुम्हाला काहीच मिळत नसते. तुमच्या स्वतःजवळ काय आहे, तुम्ही कसे आहात, तुम्ही काय करत आहात हे पहिला पाहायला शिका. त्यामुळे तुमचे कल्याणच होईल. स्वामी म्हणतात, आम्ही कोणाच्याही भाग्याचे विधाता नाही. तुम्ही स्वतःच तुमच्या कर्माने तुमचे भाग्य लिहित असता, हे लक्षात ठेवा. तुम्ही जसे कर्म कराल तसे बी पेराल, फळही तुम्हाला तसेच मिळत असते. एखादा विद्यार्थी जर मन लावून अभ्यास करेल तर त्याच्या परीक्षेत तो निश्चितच खूप चांगल्या मार्काने पास होईल. त्यामुळे तुमचे भाग्यही त्यावेळेसच बदलणार आहे ज्यावेळेस तुम्ही तुमचे कर्म चांगले कराल, प्रामाणिकपणे मेहनत कराल. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने तुमच्या परमेश्वरावर प्रेम, माया, भक्ती करत असता त्यावेळेस तुमचे मन हे नितळ, शांत, स्वच्छ होऊन जात असते. बाळांनो, खऱ्या, सच्च्या, साध्या व्यक्तींना कधीच फसवू नका, त्यांना धोका देऊ नका, त्यांचा विश्वासघात करू नका. कारण अशा साध्या व्यक्तींना दिलेल्या त्रासाचे उत्तर स्वतः आम्ही देत असतो. आणि ज्यावेळेस परमेश्वराच्या शिक्षेची काठी पडते तेव्हा गुन्हा करणाऱ्याला पळण्यासाठी जमीन देखील कमी पडत असते. त्यामुळे कधीच कोणालाही फसवू नका, त्रास देऊ नका, कोणाचाही विश्वासघात करू नका, कोणालाही दुखावू नका. कारण कर्माची काठी अशी जोरात बसते की जिवंतपणे मरण यातना भोगाव्या लागतात. म्हणूनच सर्वांनी आपापल्या कर्मांकडे पूर्ण आणि बारीक लक्ष द्या. नेहमी तुमचे कर्म चांगले आणि प्रामाणिक करत राहा, मग तुम्हाला फळही चांगलेच मिळेल. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. घाबरू नका, फक्त तुमचे कर्म चांगले करा, सगळे चांगले होणार.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचे स्वामींचे हे अनमोल विचार आवडले असतील तर या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे अनमोल विचार दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या भक्तिमय चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील संदेशामध्ये आपल्या स्वामींचे अनमोल विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.